नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तर मी तुम्हाला घट बसवला पण काय दाखवलंच नाही, तर दाखवते आता. सकाळी उठून तरवडाची माळ पण घातली, पूजा केली, हळदी कुंकू लावलं, आरती अगरबत्ती लावली, स्वयंपाक झाला बघा. आता आता म्हणलं फराळाचं निवांत जरा करा येईल, फराळाचं काय इतक्या लवकर खाऊ वाटत नाही, पुन्हा करा येईल म्हणलं. तर चला तुम्हाला दाखवते. आपला घट तर तुम्हाला माहीत आहे, देवार आहे त्यांच्या खोलीत तिकडे किचनमध्ये, त्यामुळं घट बसवाय पुरतं माळ घालाय पुरतं सकाळी जायचं आणि माघारी यायचं. पण तुम्हाला दाखवते घट कसा बसवलाय, माळा कशा घातल्या त्या, बघा तुम्ही व्हिडिओ असाच. तर हे बघा, ही अशी देवपूजा हे केली. माळा काल पानाची, खायच्या पानाची माळ घातली होती आणि आज तरवडाच्या फुलाची माळ घातली आहे बघा. सगळं देव पानावर बसवल्या ते खायच्या, हे असं झालंय बघा. कसा बसवलाय घट कसा नाही सांगा कमेंटमध्ये. इथं घट बसवलाय, कळस मांडलाय, नारळ हळदी कुंकू सगळं केलंय बघा व्यवस्थित. कसं झालंय कसं नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. केलंय आपलं देव आहे तिकडं, देवापाशीच केलेलं बरं दिसतं म्हणून केलं बघा तिकडं. आणि अजून तर काय आपल्याला कोण आडवी आली नाही, इथं येऊ नको तिथं जाऊ नको म्हणून. देवाचं काम आहे, जरी आली आडवी तर त्यांची त्यांना देव बघून घेईल, त्यामुळं काय टेन्शन घ्यायचं नाही. आणि देवाचं आहे, अजून तर काय नाही आडवी आली, असू द्या मरू द्या. तिथं देव असल्यामुळे तिथंच घट घालावं लागतं. त्या महालक्ष्मी आई घातल्या ह्या खोलीत बसवल्या, पण आता ती घट नाही बसवून चालत नाही इकडं, मग घट देवा मोहरच बसवावा म्हणून मी तिथं जाऊन बसवला बघा. काल तीन चार वाजले मला घट बसवायला. पुन्हा ज्याला ह्यांनी पानं नारळ हे आणून दिला सगळा, मग नंतर न घट बसवला. कसा बसवलाय कसा नाही सांगा कमेंटमध्ये. घट झाला, स्वयंपाक पण केला. काय भाजीला पण नव्हतं एवढं, म्हणलं बटाट्याची आमटी करावी. मग बटाट्याची आमटी चार पाच बाजरीच्या भाकरी करून ठेवल्या, खाऊ द्या आता, नाहीतर बसू द्या. अजून काय ह्यांचा खायचा पत्त्या नाही. तिकडे गेलं तर तळं बघाय सकाळ उठल्यापासून ती आत्ता आल्या ते मगाशी आंघोळ केली या, अजून बसल्या ते मोबाईलातच मुंडकं घालून. कवा जेवत्याला तवा जेवत्याला. जेवा जेवा म्हणलं का त्यांना बी मांदाळ पुराण चढतं. जेवा म्हणलं का चाटशिरी उठून जेवत नाही. तर काय करावं आता माणसानं, कंच्या कंच्या गोष्टी गोष्टी टेन्शन तर घ्यावं आणि काळजी तर घ्यावी. हां, काल उठून माझ्यापाशी उगं कालवा करते, मी तेवढ्यावरच आहे का ध्यान राखायला. मका तोडली भाऊजन आणि तू काय करत होतीस आणि काय नव्हतीस. मला सणासुदीचा भांडा कुणाला जोर आला नाही. काय करायचं ते करते. आपण भांडलं तरी बी ती हाहीच खरं करते ती, आणि नाही भांडलं तरी त्यांचं हाहीच खरं करते ती. कुठवर त्यांच्या नादी लागावा आता सांगा तुम्हीच. हा काय करावं आणि काय नाही. माणसं जास्तच उसळ पिसळ आणते ती, बोलायला जायतो तू. आता म्हणते ती माझ्या, ती म्हणली की सहज म्हणली, मी ऐकते की सगळं. आता नवऱ्याला माझ्या म्हणते, माझ्या नवऱ्याने हिरीला पैसे दिले, मी मका चारणार म्हणते. आता काय बोलणार?
जाऊ द्या मरू द्या, ज्याच्या मनाला येईल तशी ज्याची ती वागतेली. आपल्याला काय, आपल्याला जे योग्य वाटतं तीच आपण करायचं. कुणाच्या वाळल्या पाचोळ्यावर तेवढा आपण पाय द्यायचा नाही. देव आपोआप आपलं चांगलं करतो. माझं काय नाही बघा, मी आता ठरवलंय कुणाचं टेन्शन घ्यायचं नाही आणि कुणाला टेन्शन बी द्यायचं नाही. निवांत बिंदास्त राहायचं आपण. काय तर उगाचच लोकांचं टेन्शन घेत बी बसायचं न उगाच लोकांसंग तंडतन भांडत बसायचं, काय नाही जिंदगीत अर्थ. आणि आपण जी त्यांना बोलेल का नाही चांगलं सांगायचं, त्यांना वाटतंय वाईटच सांगते ती. त्यापेक्षा वाईट बी सांगाय नको आणि चांगलं बी सांगाय नको, त्यांना काहीच बोलायला नको. नाही बोललेलंच आपलं बरं पडेल, शांत बसलेलं बरं आहे त्यापेक्षा. आज आहे बघा दुसरी माळ. आता प्रत्येकाचं आता आज म्हणजे शहरातल्या बायका लय त्याचं लय म्हणजे नवरत्न म्हणलं का लय माहिती नटून जाते त्याचं. काल पांढरा रंग होता, आज आजचा लाल रंग आहे वाटतं. हा आजच्या दुसऱ्या माळाचा रंग लाल आहे. आज लाल रंगाच्या बायका साड्या घालते त्या. माझी लाल नाही बरं का, ही केशरी कलरची साडी आहे, केशरीमध्ये मूर्ती, लाल नाही साडी हाय माझ्याकडे, लाल हाय साडी, पण म्या काय घातली नाही. काय ते एवढं आपण नाही बघा, आपल्याला मनात देव असल्यामुळे झालं ते. लिहाय नेटा नसा नेटा काय लिहाय नेसायचं नटा थटायचं, आपलं तेवढंच कुठं बाहेर चाललं आलं येल गेलं म्हणजे तेवढंच नटा थटायचं, तेवढंच थोडं नॉर्मल. रोज कंटिन्यू तर मी थोबाडाला पावडर सुद्धा फासत नाही, दोन दोन रोज केस सुद्धा इथरत नाही, टाईमच भेटत नाही एक एक दिवशी. काय करायचं, आपल्या हाही परपंच बघत बघत जेवढं घडेल तेवढं करत राहायचं, बरोबर आहे का नाही? काय नटलं आणि त्याच्यावर शान थापलं तर हाही कुठं आपलं गेलंय का ओरिजिनल रूप? रूप हाय ती हाय. आणि ती कसलं पार्लर म्हणते ती, मी पुरींसाठी जाऊन ती पार्लर बघितलं. पुरींची माझ्या केस कापाय जात गेली पार्लरमध्ये, म्हणून मला पार्लर काय ते माहीत झालं. तर मुलकाच्या बायका येते त्या पिलकिंग करायला. आणि हे मी माझ्या जन्मल्यापासून अजून माझ्या भोवयाला आयप लागला नाही. मी एकदा सुद्धा प्लिकिंग केलं, माझ्या भोवयाच आहे त्या कोरल्यावाने. लग्नात सुद्धा मी प्लिकिंग केलं नाही, माझ्या भोवयाच असं आहे ते ओरिजिनल. पहिल्या लोकांसारखं आपलं हाही साधं बाधं. ते पिलकिंग केलं का जास्त दाट गांजाना अजून भोवा येते त्या. काय गरज आहे का उगाचच पार्लरला जायचं, त्या पार्लरवालीला पैसे मुलकाचं द्यायचं, उगाच तेवढ्यापुरता मेकअप करायचा, पुन्हा थोबाड धुतलं का हाय आपलं खरंच आहे. काय करायचं या? काय आणत्या गाडी धडकू नको तशी मॉडल, तिकडे खेळ खेळ, पलीकडे बाजूकडे जा, बाजूकडे जा.
पोरांनी तेवढं खाल्लं थोडं थोडं आता आणि बसले ते आता खेळत. अंकिता आज शाळेला गेली नाही बघा, आजारी आहे. तिला अजून दवाखान्यात न्यायचंय, सर्दी ही झाली, जाम झाली, सर्दीनं डोकं दुखते म्हणते ती सकाळ सकाळ. आज काय तिला शाळेलाच पाठवली नाही अंकिताला. आता ह्यांचं कशी करते ती कोणाला ठाऊक. अजून हिचा टाईम, अनुराधाचा अजून टाईम व्हायचा या. दहा वाजले ते आता, साडे दहाला घालून तरी होतंय. जायचं असलं तरी बी जाते मी घालव त्याला, नसलं तर. आणि तिचं अजून पहिलीला नाव नाही, त्यामुळे तिचं एवढं काय रिस्क नाही. पण जाते आपली कंटिन्यू जाते शाळेत, पहिलीच्या वर्गात जाऊन बसते. पहिले तर अजून काय तिचं नाव नाही या. जाती शाळेत जाते म्हणून तेवढं थोडंफार येतंय. आणली बघा हिनं घरात गाडी. हो, घरात गाडी घेऊन आली. लागा ते बाहेर काढलेलं बाहेरच राहिले फ्रीजमधलं. अंकिताला त्यातलं काढून दे म्हणलं मला भाजीला, ते तिनं सगळंच काढून ठेवलं बाहेर माळव्याचं, आहे की नाही. आणि त्याला माझ्या गाडी एक भारी झाली, चार चाकी गाडी चालवते बघा. टिरिंग फिरवत फिरवत धडकत उमऱ्याला, गरा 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 फिरवते. वाजवून जाऊ बाहेर खेळा, वाजत नाही त्याला गाणं, बिघडून टाकलंच की. म्हणतंय की दमानं ते, दमानं म्हणते की काय म्हणतंय दमानं हे वाजतंय ना. तो बोट दाबून ठेवले, सोड बट बोट, बोट काढलं का बंद पडतंय ना. हम्म. असू द्या खेळा. तर काय चाललंय मित्रांनो, काय नाही, तुमचं झालं का नाही जेवण? कुणा कुणाचा नवरत्नाचा उपवास आहे? काही जण घडेल असं धरते ते, काही जणांचा पाच दिवसाचा असतो, काही जणांचा दोन दिवसाचा असतो, काही जणांचा उठता बसता असतो. मी स्टार्टिंगला आमच्या आत्या होत्या त्यावेळेस उठता बसताच धरला होता. पुन्हा गेल्या वर्षीपासून मी नऊ दिवसाचा धरायला लागली. उठता बसताच पहिला आत्या धरू देत नव्हत्या मोठा, मग आत्याचा होता नऊ दिवसाचा. आत्या काय धरू देत नव्हत्या, नको म्हणायच्या, मी आहे की माझ्या माघारी धरा म्हणायच्या. काय करायचं आता, धरायला लागली बघा. केलं पाहिजे, लेकरं बाळं आहे ती. पुन्हा दसऱ्याला अंबाबाईच्या परड्या भरायला लागते त्या. घट उठलं का घट उठवून हे सगळं परंपरा रूढी सगळं आपल्याला केलंच पाहिजे. अहो गोडा खेळायचं आहे, थांब जरा. ह्या काही कसं बारकं लेकरू करतंय. केस वाढले ते पप्पाला केस बिस कापा की म्हणावं, जावा की घेऊन म्हणा. आ लय केस वाढले ती तुझी नटुड्याची. आमचा आणट्या लय करा मग ते बघा, आणट्या घरात लय गुन्हे आमच्या. हे असलं काच करमत, झोपलं बिपलं का करमत नाही आम्हाला.